महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या मान्यतेनं सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपच्या वतीनं येत्या दहा ते तेरा मे या कालावधीत कोकण रत्न बॅडमिंटन टुर्नामेंटचं आयोजन कुडाळमध्ये करण्यात आलं आहे. वयवर्ष अकरा, तेरा आणि पंधरा या वयोगटातल्या स्पर्धकांसाठी ही स्पर्धा असून संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या बॅडमिंटन हॉलमध्ये रोज सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत कोकण विभागातून सुमारे तीनशे स्पर्धक सहभागी होतील अशी माहिती सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपचे डॉक्टर अमोघ चुबे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अशा प्रकारची सिंधुदुर्गमध्ये होणारी ही पहिलीच स्पर्धा असल्याचंही डॉक्टर चुबे यांनी सांगितलं. हॉटेल लाईमलाईटमध्ये सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपच्या वतीनं या बॅडमिंटन स्पर्धेची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी डॉक्टर अमोघ चुबे यांच्यासह ॲडव्होकेट सुहास सावंत, योगेश नाडकर्णी, समीर साखळकर, जयेश धुरी, किरण सावंत, प्रथमेश सावंत उपस्थित होते.
अं, हे प्रेस कॉन्फरन्स आम्ही अ, एक अ, बॅडमिंटन स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही बॅडमिंटन स्पर्धा विशेष म्हणजे ह्यापूर्वीच्या ज्या सगळ्या स्पर्धा होत होत्या त्या तालुका किंवा जिल्हा लेवलला होत होत्या जिल्ह्यामध्ये. हे प्रथमच झोनल म्हणजे मुंबई ते अ, सिंधुदुर्ग असे एक सात डिस्ट्रिक्ट आहेत. मुंबई, नव न्यू बॉम्बे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे सात जिल्ह्यातल्या अ, अ, मुलांसाठी ही स्पर्धा भरवलेली आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनने सँक्शन केलेली आहे. म्हणजे क- काय असतं ते अ, पार्श्वभूमी सांगायची म्हणजे बी डब्ल्यू एफ ही बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन संस्था आहे. त्याची भारत भारतीय लेवलला B A I, Badminton Association of India आणि महाराष्ट्र लेवलला महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन. त्यात रँक याला रँकिंग टुर्नामेंट म्हटली जाते, कारण या यात जिंकलेल्या मुलांना रँक्स दिले जातात आणि त्याचा फायदा पुढे पुढे होत जातो त्यांना पुढे जाण्यामध्ये. अ, ह्याच्यापूर्वी जिल्हा लेवलला आमच्याकडे एक सिंधुदुर्ग बॅडमिंटन असोसिएशन आहे, ज्याचे अध्यक्ष सा सुहास सावंत आणि भालचंद्र सावंत म्हणून आहेत. तर त्यांनी दरवर्षी एक अ, एक स्पर्धा घेऊन त्याच्यातून जे निवडलेले स्पर्धक पुढे जात होते. पण झोनल लेवललाच ही पहिल्यांदाच स्पर्धा आपण अरेंज करतोय. ती दहा ते तेरा मे या कालावधीत अ, आपण S R M badminton hall येथे अ, दररोज सकाळी आठ ते संध्याकाळी आठ आठ अशी ही स्पर्धा चालते. वेळ आठ ते सहा, संध्याकाळी आठ, मग चारही दिवस पूर्ण वेळ ही स्पर्धा चालणार. सकाळी आठ वाजता सुरू होते. त्याचे पूर्ण एंट्रीज या तुम्हाला महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या ऑफिशियल साईटवर रजिस्टर कराव्या लागतात. तो प्लेअर सुद्धा त्यासाठी एम बी एला रजिस्टर्ड पाहिजे. कोणी त्याच्यात भाग घेऊ शकत नाही. म्हणजे ते रजिस्टर करणं सोपं आहे, कोणी रजिस्टर होऊ शकतं आणि ते स्पर्धेत त्याच्यात भाग, पण ते रजिस्टर करून त्या साईटवर नाव नोंदणी करून तुम्हाला या स्पर्धेत भाग घेता येतो. याचे सगळे सीडिंग्स, प्लेयर्सचे सीडिंग सुद्धा ठरलेले असतात. एक नंबर कोण आहे, दोन नंबर कोण आहे, याच्या अगोदरच्या टुर्नामेंटनुसार ते ठरलेले असतात आणि त्याच्यानुसार मग त्यांची ड्रॉ सुद्धा हे एम बी एच काढते, त्यामुळे आमच्या हातात हे सगळं काही नसतं. आमचं फक्त काम हे ऑर्गनायझेशन आहे. ही स्पर्धा ह्यावेळी आपण फक्त तीन गटामध्ये खेळू शकतो, कारण ती सुद्धा झोनल लेवलला, कारण आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही. तुम्हाला स्टेट लेवलला दोन गटामध्ये स्पर्धा भरवायची असेल तुम्हाला चार कोर्ट एकत्र पाहिजे आणि त्याला स्टेडियम पाहिजे, जे ओरसला आहे पण त्यातून पूर्ण फंक्शनिंग व्यवस्थित नाही आहे. मग त्यासाठी त्यांना तिथे स्टेडियम बनवायला लागेल किंवा ते आणखी चार कोर्ट व्यवस्थित करायला लागलं तर मग ती स्टेट लेवलची एक दोन ग्रुपची स्पर्धा घेता येईल. आता आपण हे तीन ग्रुपमध्ये स्पर्धा घेतोय. अकरा वर्षाखालील मुले मुली एकेरी, तेरा वर्षाखालील मुले मुली एकेरी, पंधरा वर्षाखालील मुले मुली एकेरी आणि दुहेरी. फक्त दुहेरी पंधरा अंडर फिफ्टीन आहे. या स्पर्धेमध्ये अराउंड एक तीनशे स्पर्धक सहभागी होतील. त्यामुळे खेळ वाढण्याबरोबरच पर्यटन वाढीसाठी याचा फार महत्त्वाचा रोल आहे असं मला वाटतं.
तर पहिलं उद्घाटनाच्या दिवशी कोण असणार?
बक्षिसं वगैरे काय?
बॅडमिंटनपटू वगैरे कोण राज्य पातळीचे असणार आहे?
नाही, राज्य पातळीचे असणार बॅडमिंटनपटू, पण ते अंडर फिफ्टीन गटातले असणार.
नाही नाही प्रमुख अतिथीमध्ये
प्रमुख अतिथी नाही, प्रमुख अतिथी इकडचेच अजून आम्ही ठरवलेलं नाही बेसिकली. हा, उद्घाटन वगैरे प्रमुख पाहुणे ठरवायचे, पण at present Sindhudurg badminton group हे ऑर्गनाईज करते, त्यांच्यातलाच कोणतरी प्रमुख पाहुणे म्हणून असेल.
आता तुमच्याकडे असोसिएशन अध्यक्ष वगैरे तुम्ही.
ग्रुप नाही असेच
पारितोषिकं काय आहे?
पारितोषिक ट्रॉफीज असतात आणि त्या त्या एज ग्रुपनुसार ठरलेली आहेत, ती एम बी एच्या ठरल्या प्राईस ठरल्यानुसार दिली जातात. अराउंड एक सहा ते चार हजार एक नंबर दोन नंबरचे प्राइजेस आहेत.